बाबा बाबा यो बघ कसना आहे बघ, यो बघ चिंबोरा कसना बोललो ना पक्का मोठा चिंबोरा असेल. कडक आहे एकदम,
हम्म हम्म हम्म.
दोन पुन्हा तीन सांगू शकत नाही. हे बघ हा कुर्ला आहे बघ कसला, हे बसलाय बघ, हे बघ. हा अरे ये इकडे बघ, आता बघ, आता बघ. आवाज दूर. चला तर वरती मग तुला दाखवतोय कशा रंग्यावर होतच त्या. बाबा खंडीच्या चिंबोऱ्या मोजक्या पण सगळ्या भरल्या चिंबोऱ्या. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या आगरी कोळी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय. आपल्या आगरी कोळी बोलल्यानंतर आपला सर्वात मोठा व्यवसाय म्हणजे आपली मासेमारी, आपली शेती. तर त्याच्यामधलाच एक प्रकार म्हणजे आपली मासेमारी, आणि तो मासेमारीमधला प्रकार म्हणजे आकडी बघताय. म्हणजे आलो तर मी आज खणायला, चिंबोऱ्या खणायला. चिंबोऱ्या खणायची एक धमाकेदार व्हिडिओ तुम्हाला दाखवणार. बघा व्हिडिओचा आनंद घ्या, कारण असते जंगलामध्ये मजा येतं, कारण इथे तुम्हाला बघा बघताय सावली पण आहे. चला सोबत असणार आहे कुशल, कॅमेरामॅन कुशल आणि मी, आणि मी तुम्हाला दाखवणार एक मस्त चिंबोऱ्यांची व्हिडिओ. बघताय कसा लोकेशन असणार आहे आजचा, एकदम खतरनाक लोकेशन आहे. अशा लोकेशनला चिंबोऱ्या वगैरे भेटतात. सध्या मौसम आहे थंडीचा, थंडीचा मौसम असल्यामुळं chimbori थोडीशी आत असते यावेळी, म्हणजे जास्त आतमध्ये chimbori असते. पण ठीक आहे, आपण प्रयत्न करू चिंबोऱ्या काढायचा, तुम्हाला चिंबोऱ्या काढून दाखवायचा प्रयत्न करीन. चला आता करतो मी सुरुवात चिंबोऱ्या शोधायला, बिलं शोधायला. हा पहिली chimbori बघा, हे बघ कसना आहे बघ, दिसला? हे बघ <laughs> वाटणार पुन्हा असा बिल आहे तो, कया बसले ना कया नाही हो. हे बघ कसं आहे, कडक कडक आहे रे, हे बघ कडक आहे एकदम, मोरते डायरेक्ट ना. आपला काय एका एकाच्यात कुर्ला आहे,
असेल का
कडक आहे एकदम, काम पच्चीस आहे.
रुजलाय.
अशी लॅन भेटली ना आता मोठी chimbori भेटते, बघू भेटली तर भेटली.
वाकडा गेला का काय?
पहिली आखरी घालायला जागा करते ना, उदाहरण असल्याच्या मुलं बरं बसले असतात, मुले आहेत जास्त, त्याच्या मुलं खानाला लागेल भेट, कारण आखरी नाही घालायला भेटा, लईच मुले आहेत, उपटत नाही मुले, आखरी नाही आहेत जाय विचार कर आवऱ्या मुले आहेत.
फुटली तरी चालेल कार. हा दिसतंय.
हे दाखवूया, ही बघ तो शिंगरू आला बघ, चावली बघ शिंगरावर.
हम्म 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 हम्म. जी
ती काय जाणार आहे. चल ही बघ कुर्ली आहे, कुर्ली
कुर्ला वास
नाही, कुर्लीचाच बिल आहे. हे बघ कसली कुर्ली आहे बघ. तुटलं चावली बघ, कडक आहे कुर्ली कुर्ली. चला झारा कणी असा बिल आहे. आता तो कसा खायला भेटेल ते जास्त महत्वाचं आहे. झारा कणी बोलल्यानंतर पक्की मुलं असतील त्यांना ना, बघायला लागल.
मुला पण आहे.
पार तो झारा कणी अकरा खाली गेलाय. ही बघ आवाज येत आहे, कुर्ली असेल असं वाटते. तो ना झारा कणी बसलेली असेल. आली आली, इकडशी इकडशी इकडशी, मागशी मागशी मागशी. आई आलेली, मागव मागव. ही बघ चावली बघ शिंगरावर. हे बघ दिसतंय. इकडशी हो, माझ्या मागशी हो, उजेर पडते ना. ही बघ आखरी चावली बघ. हे बघ ऐ, तुझ्या आईला. दोन पण असतील, सांगू शकत नाही. ही बघ, ही बापई आहे ना, हां मग दोन पण असू शकतील, सांगू शकत नाही.
बापरे,
बघ
काय झालं ते?
कशी चावली बघ याच्या पाया बुटावर. सर हे आम्हाला काय करायचं खावाच्यात. मोठा कुर्ला आहे, एखादा स्वप्नात पुन्हा टाकू शकत आखरी. आवाज का नाही?
मेन म्हणजे आकरी नाही घालायला भेटेल ना त्याला. हे बघ आला बघ, आला बघ, बघ हे बघ, हे बघ कसना आहे बघ. हे बघ उलटा फिरलाय.
उलटा फिरलाय ना.
हे बघ तेल आकरीशीच बाहेर. अरे ये मोरीन नाही तर
ये
मुलावर चावलाय तो. हे बघ मुलावर चावलाय बघ. हा कसला आहे बघ. चल ये इकडे लालम लाल. चल बे. कशा खणाला चिंबोऱ्यात ना ना सगळ्या एकदम अशा कडक चिंबोऱ्यात, कडक. आता यो कुर्ला भेटलाय बघ, एकदम कडक आहे. आकरीवर चावत होता कर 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 कर. आम्हाला काय करायचं आहे,
हे
आम्हाला काय करायचं आहे, तो मोराचा आहे. हे बघ पूर्ण भरलेला आहे.
तुटला बघ तुटला बघ.
मी तसाच मोरीन, असा मोरा तर कुबलेल ना, त्यांची शिंगरू घालते ना आपोआप. धर चला बघ बिल बघ. बाबा बा इकडशी बघ ये. यो बघ कसना मोठा बिल आहे, जाम मोठा आहे.
दांड्या
वंड असेल पक्का,
काठीचे या ना या
पक्का वंड बिल असेल. तुमची chimbori शंभर टक्के. समजलं का?
पाणी वय
ही बघ
मोठे
आवाज बघ, आवाज बघ नाही ते साईडला.
वर वरती आहे दोन हात.
ही बघ दोन असतील, दोन असतील.
हा
आवाज बघलास का नाही? कडक
काठी कर ना ती.
कुर्ला आहे कुर्ला. बिल बघूनच सांगला ना. पण दोन भेटले पाहिजे, एक भेटली तर म्हणजे ये लॉस. बरं दोन भेटले पाहिजे. वरच्या साईडला आहे आकरी उलटी इथं करायला लागतंय म्हणून खणतंय.
हा म्हण तर जवळ यायचं ना पर.
चावाचा हातावा
<laughs>
यो यो बघ चावते बा आकरी कसला. यो बघ असंही होशी. आतमध्ये आहे ना ढोल आहे मस्त. बसला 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 आला बघ. बाबा बा यो बघ कसना आहे बघ, यो बघ चिंबोरा.
बाबा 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 बाबा
हे कसना बोललो ना पक्का मोठा चिंबोरा असेल.
एक नंबर
यो बघ
काम पच्चीस
साईज बघ चिंबोराची कसली आहे. मोठा चिंबोरा असेल तुला आधीच बोललो ना. यो जे
कुर्ले असं. हा.
असला भेटला एक टाकतो पिशवीन तसाच. तस नाही ना वाटले आठ टाकलास चुकीच्या जागेन आलास वर्षी येवाचा होता तुला.
झाड चिखल आहे ना.
देऊ तिला
भरलेले.
भरले सगळे चिंबोऱ्या. यो बिल आहे असं आतमध्ये बांधा नाही पण यान भेटली ना chimbori, मोठा बिल आहे आतमध्ये आखरी नाही पोचत. जर भेटली तर मोठी भेटू शकते chimbori, म्हणून तो थोडा खणीन चिंबोर लागेपर्यंत खणी नाही लागली तर सोडून दे. बिल बघ
बाबा.
असली ना तर मोठीच असत. मुल्यान बसली ही chimbori येवाला ना म्हणजे डोका पुराचा काम. नुसत्या मुल्या नुसत्या मुल्या अशी चावल आता व शाप माझ्या मुल्या का रे. आवाज येते का?
बघू.
बढिया. हे बघ कुर्ला आहे बघ कसला, हे बघ बसला आहे बघ कसा, हे बघ हा कसा बसलेला बघ साला मुल्यान. हा जास्त पण अशी अशी बिल असली ना का डोक्याला ताप नसतं. त्या चिंबोरा जवळ असतात, भले मुल्या नसतात, थोडासा काढायला त्रास होतं पण जवळ असतात. म्हणून चिंबोरा बघ लाल चिंबोरा आहे एकदम भरलेला कडक. चला धुते का तीच बिलान <laughs> सावते आखरी हो बेकार बघा. हा
छोडेगा नहीं.
दोन चार बिला म्हणजे आमचं काम आहे. कधी कोण आहे कारण ही माती काढली बाहेर. कोस आहे
हा ए ना हसल मग. हा
मग लोध असेल.
टाका आता. किशी कोस टाकताना
आला बघलास ना यांच्यात आहे का नाही कलाकारी. फुटली असती शाप काढताना. हे बघ लोध, हे बघ एकदम पाव. ही बघा ही chimbori कुर्ली, ही पहिली कौशी हो कोस टाकलेली. ही बघताय कवटी कौशी. ही बघा आता किती मोठी झाली ही कवटीवरची आणि ही कुर्ली कोस टाकून कुर्ली आवरी मोठी झाली. कडक ना बघ कशी लोध एकदम म्हणजे एकदम नरम आहे. आताच कोस टाकलेले.
काय? ओय ओय
वंडबिल नाही आहे जास्त, फक्त आवरच आहे. ते काठ्यात ना.
तो बघ मोठा आहे मोठा, काम पच्चीस आहे. मुल्या मुल्या
पाणी कर ना.
आवाज बघ, आवाज बघ, येऊ बघ, येऊ बघ कसला आहे बा बाबा. ये दमला झाले नाही. आखरी बिखरी लावीन फोरीन आम्हाला काय आखरी लागली असेल त्याचे. आखा शकता चालते बघ आखा.
टाक.
अरे ये इकडे बघ, आता बघ, आता बघ. हम्म आखा चाकू बांधून ये वरती. हे बघ तीन का चार झाले ना असलं.
तीन जण
खंडीच्या चिंबोऱ्या भरलेल्या असतात, खावाला जाम भारी. फक्त प्रॉब्लेम एवढा असतं का त्यांना मेहनत, भयानक मेहनत लागते. आता एवढा असला जंगल आहे तरी पण सावली आहे, जाम सावली आहे. लोकांना टिंगल वाटतं, पण आमचा हे तेल निघते तो आम्हालाच माहिती असतं. फक्त एक व्हिडिओसाठी एवढं आम्हाला हे कष्ट घ्यावं लागतं, जीव घालवतो आम्ही एवढे एक व्हिडिओसाठी. आणि तुम्ही टिंगल करा फक्त, ठीक आहे. ज्यांना करा ते करू दे. आपले जे नेहमी व्हिडिओ बघणारे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी स्पेशल मी येतात. तर चला बघत राहा, मजा घ्या. बघ I I करला असा करला बिल होता, खणला डायरेक्ट वरतीच डायरेक्ट खणला, मग निघली ती. बघ ही बघ, ही बघ, दाखव
बाई.
बाई असेल. ही बघ ए गाल्ला, हे बघ.
हम्म.
ये ये बाई खालाच आवतावरा आवरा बाप आहे बाईने धर बाई एक बिल आहे तुला शिंगरू धर तुला आहे बिल आहे. हाय बोललो ना तुला, ये साईडला असा बसला असेल, बघलास का ते हुशार आहे.
वरती वरती झालाय का?
ये साईडला जे लाखर शे जेव्हा खोशीला बिल भेटतं ना तो चिंबोराचा अंदाज असतो. वरच्या साईडला बसलाय आला. आ कुर्ले कुर्ले मोठी chimbori बोललो तर मोठीच गवण. हे बाबा कवटी उकल कशी आहे ही बघ,
सोरली
कस सरते बघ. अव असा उलटा बिल होता, असा खणला तर उलटा समजला का ये साईडला बसले बघ. आवाज बघ, आवाज दूर तक जाणे चाहिए. मोठाच असेल कारण तो बिलावर नंगीच कसली मोठी होती. आखरी वा आवाज पण तसा येत आहे, दूर तक जाणे चाहिए ना. यो यो बघ, दाखव जवळ दाखव. यो बघ, यो बघ,
हाय
कुर्ली आहे का मोठी? ही बघ कसली मोठी आहे बघ कुर्ली. बघ ही बघ, दिसते का? ही बघ, आवाज दूर तक कसली आहे ती, दूर तक जाणे चाहिए बघ कसली आहे ना ती. कुर्लीची साईज बघ भाई, कडक आहे. ही बघ
कुर्ली असणी
कुर्लीची साईज आहे का काय, चावली ना तर साईज मोरून टाकेल शाप.
एक नंबर.
आ नंग्यावर होतोय बघ. चला तर वरती मग तुला दाखवतोय कशा नंग्यावर होतस त्या.
टाकलो का काय?
नाही ते बघ, याला दिलाय बघ. ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ये याला दिलाय बघ. याचा अर्धा तोरला त्यांनी वाटतं काय
अरे ते पेन पियला.
काय चल बाहेर कसला आहे तो.
ते बघ, तोरली तोरील तिला तो.
तिला नको, तिला नको. याला अर्धा तोरलाय बघ. चिकट होता त्याचा जरा ना पट्टे. हे बघ, जास्त नाही, मोजक्या भेटल्या. खंडीच्या चिंबोऱ्या मोजक्या, पण सगळ्या भरल्या चिंबोऱ्या. संध्याकाळची सोय कडक एकदम जबरदस्त. बघितली वसाव, कशी वाटली व्हिडिओ? चिंबोऱ्या खानाची व्हिडिओ. जाम दिवसानंतर आम्ही चिंबोऱ्या खाना आलेलो. मागच्या वेळी आमची जय वगैरे आम्ही गेलतो, पण आज मी स्वतःच आलो. जास्त मोठी नाही, एक छोटीशी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. थोडासा फिरलो, जास्त नाही फिरलो, कारण आता थंडी आहे, त्याच्यामुळे चिंबोरी जास्त नाही भेटत. चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटू आपण एका नवीन मध्ये. बाय.